मनोज लवळकर आणि 7 नंबरमध्ये आरती मारुती तिकोने हे दोन उमेदवार या ठिकाणी मी 6 आणि 7चे जाहीर करतो. बाकीचे विषय आमदार साहेब आपल्यासमोर मांडतील.
लोणावळा नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी संबोधित करण्याकरता निमंत्रित केलं. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आपल्या लोणावळा नगरपालिकेच्या निवडणुकी निरीक्षक म्हणून असलेले सन्मान्य मावळ तालुका पंचायत समितीचे माजी सभापती विठ्ठलांना शिंदे, माजी गटनेते साहेबरावांना कारके, शहराचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, सर्वच माझे सहकारी पत्रकार बांधवांना आणि भगिनींनो, मागच्या काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये राजेंद्रजी सोनवणे यांची नगराध्यक्षपदाकरता उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि इतर प्रभागातले देखील सदस्यांची किंवा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. आणि त्या पत्रकार परिषदेला मी नसताना माझे सहकारी तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे यांनी या सर्वच मान्यवरांनी ती यादी जाहीर केली. आज शहरामध्ये आलो होतो आणि पत्रकार दोन नावं जाहीर करत असताना आपल्यासमोर माझे सहकारी ही दोन नावं जाहीर करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जो काही निर्णय काही भागातल्या किंवा काही ठिकाणच्या उमेदवारीबाबत घेतलेला आहे, त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये स्वर्गीय राजेंद्रजी चौधरी हे आपल्या नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांची कन्या सना चौधरी ही शिवसेनेकडनं उभी आहे. आणि आम्ही शादनबाबी असेल किंवा चौधरी परिवार हा कायम या शहरामध्ये देखील एक चांगल्या पद्धतीनं काम करणारा अग्रेसर असलेला परिवार आहे. आणि त्या परिवारातील एक कन्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रथमतःच सहभागी होती आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आम्ही कुठलाही उमेदवार सना चौधरीच्या समोर द्यायचा नाही अशा पद्धतीचा निर्णय केला आहे. आणि ज्यांनी महायुतीचा धर्म पाळून विधानसभेच्या निवडणुकीला माझ्या खांद्याला खांदा लावून मला साथ दिली असा सहकारी देवीदासजी कडू यांच्यासमोर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही प्रकारचा उमेदवार त्या ठिकाणी देणार नाही अशा पद्धतीचा आमच्या कोर कमिटीतला निर्णय आज या ठिकाणी जाहीर करतो. बाकी इतर राहिलेल्या ठिकाणी सर्वच्या सर्व जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्हावरती या निवडणुकीला सामोरे जातोय. उद्या सकाळी जवळपास 25 उमेदवार यांच्या समवेत आम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत असताना अर्ज भरण्याकरता भांगरवाडी या ठिकाणून जाणार आहोत. लोणावळ्यातील जनतेच्या जीवावरती, त्यांच्या विश्वासावरती या निवडणुकीला आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकास कामाचा अजेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरे जातोय. उद्या सकाळी 10 वाजता सर्वच्या सर्व उमेदवार आणि तालुक्यातील आम्ही प्रमुख पदाधिकारी फॉर्म भरण्याकरता जातो, हे देखील आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला सांगायचं आहे.
अण्णा, आपण या ठिकाणी सांगितलं की राजूभाई चौधरी यांची मुलगी सना यांच्या विरोधात आपण उमेदवार देत नाही. सोबतच आपण देवीदास कडू यांनी आपल्या सोबत काम केलेलं आहे म्हणूनही त्यांना उमेदवार देत नाही. मात्र हा जर नियम असेल तर मग भाजपचे जे तत्कालीन शहराध्यक्ष होते अरुण लाड यांच्या पत्नी देखील वलवणमधनं उभे आहेत, त्यांनी तुमच्यासोबत काम केलेलं आहे. सोबतच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सूर्यकांतजी वाघमारे यांनी देखील आपल्या सोबत आपल्या खांद्याला खांदा लावून काम केलं होतं. मग त्यांच्या बाबतीमध्ये वेगळा निर्णय का?
नाही, सूर्यकांत वाघमारे साहेबांची उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राजेंद्र भाऊंची उमेदवारी आम्ही जाहीर केली. आता असं जर म्हटलं तर उद्या 70% उमेदवार आम्हाला सोडून द्यावे लागतील, परंतु ज्यांनी पहिल्यापासून ठाम भूमिका घेतली, वाघमारे साहेबांनी पण आमच्या मागं उभं राहायची ठाम भूमिका घेतली. त्यामध्ये वाघमारे साहेबांना आम्ही विनंती केली की आपण आमच्याबरोबर राहिलं तर अधिक सोयीस्कर होईल, परंतु त्यांनी त्यांची भूमिका आज वेगळ्या पद्धतीची घेतलेली आहे. आणि शिवसेना मला वाटतं शिंदे साहेबांची त्यांच्यासोबत जायचा त्यांनी निर्णय केलेला आहे. अरुण भाऊची सुद्धा उमेदवारी अजून जाहीर झाली नाही, माझ्या माहितीप्रमाणे का झाली आहे? अजून झालेली नाही आहे.
अधिकृत
मला माहिती जी आहे की त्याची अजून अरुण भाऊच्या मिसेसची उमेदवारी जाहीर झाली नाही, परंतु मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही थांबावं, तुम्हाला सुद्धा वेगळ्या पद्धतीने मी संधी द्यायचा प्रयत्न करील. मग त्यामध्ये एक ऑप्शनचा आपल्याकडे ऑप्शन आहे किंवा बाकी देखील संधी द्यायला वेगळ्या ठिकाणी स्कोप आहे, परंतु आता त्यांनी त्यांची वेगळी भूमिका मांडली. मी देवीदास कडूंचं मी आवर्जून का सांगितलं, एकतर तो स्वतः हळवा आहे, थोडासा फिजिकली काही त्याच्या अडचणी आहेत आणि आपण एखाद्या व्यक्तीच्या द्वेषापोटी किंवा आपण राजकारण करत असताना आपले संबंध, आपली मैत्री आणि आपण त्या परिवाराचा देखील विचार केला पाहिजे. म्हणून देवीदासच्या बाबतीतला मी तो विचार करतोय की त्याला माझ्यामुळे शारीरिक जो काय त्रास आहे तो होऊ नये म्हणून आम्ही निर्णय केला की त्या ठिकाणी आपण उमेदवार द्यायचा नाही.
मागील 2-3 दिवसापासून युती होणार नाही होणार याबाबतची वेगवेगळ्या चर्चा चालू आहे. आता नेमकं काय पडद्यामागे काय भूमिका अजून चालू आहे की आता संपलेला आहे?
आणि आता युतीचा विषय लोणावळ्यातला तर त्यांनी संपवला, आता तुमच्यासमोर त्यांनी मांडलेला आहे. परंतु मला असं वाटतं की त्यांनी संपवला आहे का अजून काय सुरू आहे, अंतर्गत काय खलबत्त चालू आहे मला माहीत नाही. जर त्यांनी संपवला असतं तर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला असता, बाकीचे उमेदवार जाहीर करायला पाहिजे होते. पण जर वरिष्ठांकडनं काही सूचना त्यांना आल्या असतील किंवा येणार असतील तर मला माहीत नाही.
आपल्याकडनं हा विषय संपलेला आहे की आपल्याकडनं पण चालू आहे?
आता माझ्याकडनं काय संपवायचा विषय? जर मुख्यमंत्री मोदींच्या समोर तळेगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरती करायचा आणि लोणावळ्याचा घड्याळ चिन्हासमोरचा नगराध्यक्ष 2.5 वर्षाकरता करायचा, हा निर्णय झाल्यावरती माझ्याकडनं संपवायला काय राहिलंच नाहीये. संपवायचं ते वाटतं की मला आत्ताच रिकाम्या जागा रात्री भरल्या जातील, उद्या सकाळपर्यंत तुमच्याकडे येतील.
त्या कशामुळे रिक्त आहेत, त्या का जाहीर केल्या जात नाही? अच्छा, म्हणजे तिसरी यादी समोर येईल.
उद्या सकाळी तिसरी यादी आणि ते सगळेच्या सगळे उमेदवार तुमच्या समोर असतील. अजून काही विचारायचं? विचारा विचारा, तुम्ही काळजी करू नका, मी खुला बसलोय.
अण्णा, लोणावळ्यामध्ये खऱ्या अर्थाने हे जे काही सगळी जी कन्फ्युजन लोकांमध्ये तयार झाली आहे, जी साशंकता तयार झालेली आहे की आता तुम्ही सांगितलं तसं, मात्र तरी देखील युती होणार का नाही, एकीकडनं म्हटलं जाते की युती होणार नाही, तुम्ही सांगताय की युती होण्याची म्हणजे अजूनही तुम्ही शक्यता नाकारलेली नाहीये.
मी का नाकारू?
अशामध्ये नक्की मग नागरिकांनी काय समजायचं, याच्यामधनं काय अर्थ घ्यायचा?
विशालराव, मी तुमचे काही प्रश्न पाहतो. तुम्ही त्यांना एक प्रश्न विचारला, युतीचं काय झालं?
तुम्हीच विचारलं ना की आमदारांनी सांगितलं की युती झाली, मग हे फसवेगिरी झाली किंवा अफवा आहे, हे तुम्हीच लावलं, बरोबर आहे ना?
बरोबर.
मग ज्या वेळेला तुम्ही माजी मंत्र्यांना बाळा भेगडेंना विचारलं आपण की आपण युतीच्या संदर्भात काय निर्णय केलेला आहात, किंवा सुनील शेळकेंनी सांगितलं की तळेगावला आणि लोणावळ्याला अडीच अडीच वर्ष ठरलेत, त्यावेळी त्यांनी काय सांगितलं तुम्हाला की लोणावळ्याचा निर्णय हा लोणावळ्याची कोर कमिटी घेईल, बरोबर आहे, आणि तो सर्वस्वी अधिकार त्यांना आहे. मग एका बाजूला सांगतायत की सर्वस्वी अधिकार लोणावळ्याच्या कोर कमिटीला आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि बाकीची यादी आम्हाला वरिष्ठांकडे येणार आहे, हे पण कोण सांगतंय? कोण सांगतं?
माजी मंत्री सांगतात.
बरोबर आहे ना? मग त्यांच्याच बोलात बोल आहे का, किंवा ते जे सांगतायत की इथला सर्वस्वी अधिकार आम्ही लोणावळ्यातल्या नागरिकांना किंवा इथल्या आमच्या कोर कमिटीला दिलेला आहे, मग दिला तर तुम्ही नगराध्यक्षपद वरती प्रदेशला का पाठवलं?
आमदार साहेब, काय आहे की तळेगावला एक निर्णय होतोय, इथे एक निर्णय होतोय.
मी तुम्हाला जे विचारतो, एक मिनिट,
ऐका ऐका आमदार साहेब, काय होते की याच्यामध्ये आहे ना, म्हणजे आता जे काही दोघांची जी वक्तव्य आहेत त्याच्यामध्ये दोघंही एकमेकांवरती थोडक्यात जरा अविश्वास दाखवतात. जर विश्वास नाही तर मग ही गणित जमतात कशी, तिकडे एक आणि इकडे एक.
मी तुम्हाला सांगतो, विश्वास अविश्वास किंवा युती होणार की नाही होणार, झाली का नाही झाली, का नाही झाली, कुणामुळे नाही झाली, हे आज मला वाटतं की बोलण्यापेक्षा फॉर्म भरण्याची मुदत संपू द्या.
मग आम्ही खरं मानायचं कोणाचं?
एक मिनिट ऐका ना, फॉर्म भरण्याची मुदत संपू द्या, त्यानंतरनं त्यांनी त्यांची भूमिका क्लिअर केली की मी माझी भूमिका क्लिअर करणार. मग कुणी विश्वासघाती काम केलं, कोणी गैरविश्वास केला आणि कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय याचा दूध का दूध पाणी का पाणी मला करावंच लागणार आहे. शेवटी मी एक लोकप्रतिनिधी आहे, मी काय असं गप्प बसणाऱ्यांमधला नाहीये. मी माझी भूमिका स्पष्ट मांडणार. मी आज तुम्हाला काय सांगितलं की ज्या वेळेला तुम्ही असा प्रश्न विचारता की युती होणार का नाही होणार, लोणावळ्याच्या बाबतीत निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 2.5 वर्षाकरता नगराध्यक्षपद द्यायचं आणि तळेगावला भारतीय जनता पक्षाला 2.5 वर्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून द्यायचं, हा निर्णय झालाय. हे तुम्ही विचारलं होते, सांगतात की लोणावळ्याची कोर कमिटी निर्णय घेईल आणि तेच तुम्हाला थोड्या वेळाने सांगतात की आमचं नगराध्यक्षपद हे प्रदेश का पदाधिकाऱ्यांना किंवा आमच्या वरिष्ठांकडे नाव पाठवलीत आणि तिकडून जाहीर होईल. याचा अर्थ तुम्ही स्पष्टता आहे का ती बघा ना पहिली. ह्याच्यातच कळतं ना आपल्याकडे काय त्यांचं गोडबंगाल चाललंय ते. मग आपण आज मला वाटतं, मी अजूनही सांगतो की मी ज्या भूमिकेमध्ये किंवा माझ्या पक्षातले प्रमुख कोर कमिटीतले नेते जे मला सांगतात की आपण दोन पाऊल मागे येऊन सामोपचाराने मिटवलं तर आपलं गाव, आपला तालुका हे देखील शांत राहील आणि एक सामाजिक सलोखा जपला जाईल, एक चांगला संदेश त्या राज्यामध्ये जाईल. त्याकरता आम्ही 2 नाही 10 पाऊल मागं आलो. परंतु बघूया, अजून वेळ गेलेली नाही. त्यामुळे त्यांनी एकदा त्यांची भूमिका क्लिअर झाली, त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाला की मग मात्र मी सगळे व्यवस्थित पानाने तुमच्याशी बोलतो.
लोणावळ्यासाठी टाळीसाठी तुमचा हात अजूनही पुढे दिसतोय.
हात पुढं मागं करायचा हा विषयच नाही राहिलेला. हात पुढं मागं करायचा हा विषयच नाही. लोणावळ्याचं नेतृत्व वेगळं आहे का राज्यातून किंवा तालुक्याचे नेतृत्व लोणावळ्याकरांनी मान्य करून ते या सगळ्या प्रक्रियेत पुढे येत आहेत. तर बघू आता 2 दिवसात कळून आज उद्यापर्यंत.
आता काय झालंय, भाजपने भाजपचे उमेदवार जाहीर केलेले आहेत, राष्ट्रवादीने राष्ट्रवादीचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. मात्र मुरली अण्णा जसे म्हटलं होते की मामा भाच्यांचं आता हे जे सगळं चालू आहे याच्यामध्ये उमेदवारी जाहीर झाल्या, प्रचाराचे नारळ फुटले, प्रचार चालू आहे, पण एबी फॉर्म मिळतो का नाही याच्यासाठी सगळ्या इच्छुक उमेदवारांनी आता त्यांचे देव पाण्यात ठेवलेले आहेत.
नाही, मी एक सांगतो, मी एक तुम्हाला सांगतो, नगर अध्यक्ष पदाचा फक्त विषय झालता लोणावळ्यातला. तळेगावच्या जागा वाटपापर्यंत विषय क्लिअर केला आणि जो लोणावळ्याचा विषय झाला तो फक्त नगराध्यक्ष पदाचा, कारण खाली सगळेच अलबेले असं नाही. तर काही ठिकाणी म्हणलं मैत्रीपूर्व लढू द्या, बघू ना. मी आज तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर सांगत नाही, परंतु सगळे एकदा ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ द्या. झाल्यानंतर मी लोणावळकरांना पण सांगणारच आहे ना काय सत्यता आहे ती.
आमदार साहेब, फक्त एकच विचारायचं आहे, खरं तर आपण ज्यावेळेस उमेदवारी ज्या आपल्या जाहीर झाल्या तर लोणावळ्यामध्ये आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वाधिक जी चर्चा झाली ती म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवाऱ्या एका अर्थाने आपल्याकडनं डावलल्या गेल्या असं एक सगळीकडे आहे की आरोही तळेगावकर असेल जे आपल्या पक्षाच्या कार्यकर्ते होत्या, त्याचप्रमाणे सूर्यकांतजी वाघमारे, तर नक्की काय नक्की झालेलं आहे?
नाही बघा, माझ्याकडे एकच उमेदवारी नव्हती. माझ्याकडं राजूदादा सोनवणे असेल, ज्योतिताई मालपोटे, त्यानंतरनं आरोहीताई वाघमारे साहेब, अजून कोण कोण रे, सुरेश भाऊ धस होते, दिसे. आमच्याकडे 5-6 जण इच्छुक होते, त्यापैकी आम्ही 13 जणांची नावं देणार. असे 12-13 जण आमच्याकडे जे इच्छुक होते त्यापैकी आम्ही एक जण दिले. लोणावळ्याकरांचा कौल पाहता किंवा एक त्यांची संपूर्ण पार्श्वभूमी पाहता आम्हाला सोनवणे साहेब देखील योग्य आहेत आणि बाकीच्यांना आम्ही काय नाव ठेवतो असं समजू नका, त्याचा गैरअर्थ घ्याल. सगळेच चांगल्या पद्धतीने काम आपल्या आपल्या परीने करतायत, परंतु राजूदादा सोनवणेंचा एक देखील आम्ही उमेदवारी म्हणून आमच्या कोर कमिटीने निर्णय केला आणि तेव्हा त्याचा निर्णय झाला आहे.
अण्णा, त्यांनी
आणि जो फॉर्म्युलाचा विषय झाला होता, सुरेखाताई त्या दिवशी बोलताना असं म्हणाले की मागच्या 5 वर्ष मी नगराध्यक्ष आहे, त्याच्या आधी सुद्धा 2.5 वर्ष मी नगराध्यक्ष होते. भाजपाचा इथं 7.5 वर्ष जवळपास नगराध्यक्ष असताना आम्ही राष्ट्रवादीचा पहिला नगराध्यक्ष, हा फॉर्म्युला कसा एक्सप्लेन करायचा?
तो त्यावर त्यांचा कॉल नाहीच आहे. तो वरिष्ठ मला भाजपमध्ये कोण आहेत ते आता बघू, उद्या परवा कळेल. आणि कोण पहिलं कोण दुसरं हा अधिकार ठरवायचा बाळा भेगडेंना अधिकार होता, फडणवीस साहेबांना होता का इथल्या कोर कमिटीला होता तुम्हाला माहीत नाही. परंतु जर त्यांच्या इथल्या कोर कमिटीला होता तर त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत यायलाच नको होतं, हा विषय घ्यायलाही नको होता.
भाऊ, हे 17 तारखेच्या संध्याकाळपर्यंत टाइम संपेपर्यंत तरी हे कोडं सुटणार आहे का?
किंवा हा नाही, उमेदवारी त्यांची जाहीर झाली की कोडं संपलं. त्यांची उमेदवारी जाहीर व्हायची मी वाट बघू नये ती फक्त.
अच्छा, म्हणजे कोडं सुटते का नाही याची वाट आपणही बघताय का?
हा मग काय, मी आज कसं डायरेक्ट म्हणून ना की आमची युती तुटली किंवा आमचा उमेदवार दिलाय, मग त्यांनी उमेदवार द्यायचा किंवा नाही द्यायचा, तो त्यांचा अजून व्यक्तिगत प्रश्न आहे. ज्यावेळेला त्यांचा उमेदवार येईल त्यावेळेला मी सगळी घटनाक्रम जो काय तो मी लोणावळकरांच्या समोर मांडणारच आहे.
पण अण्णा, तळेगावला जे गणित आपण बसवलं त्याला सक्सेस झाला, मग लोणावळ्याचं गणित बसण्यामध्ये काय फिसकटलं नक्की?
मला नाही माहिती काय अजून कुठे फिसकडले, तो आम्ही फिसकडला असं म्हणत आहे, तुम्ही म्हणताय अजून कुठे त्यांचा उमेदवार जाहीर झाला, म्हणजे याचा अर्थ आज तरी मला वाटतं ते राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाला एकमत असावं त्यांचं, असं मी अजून धरून चाललोय.
वाघमारे साहेबांनी देखील.
नगराध्यक्ष पदाचा संभाव्य उमेदवार म्हणून काल गिरीश कांबळे या नावाची त्यांनी घोषणा केलेली आहे की आमचा संभाव्य उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाचा, आणि संभाव्य उमेदवार घोषित केल्यानंतर का आसपासला त्यांनी सकाळपासून सगळीकडे गाठीभेटी सुद्धा सुरू केलेले आहे.
संभाव्य अजून 3-4 उमेदवार आहेत तसे सगळ्याच पक्षाचे आहेत, पण ज्या वेळेला अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर होईल त्यावेळेला नक्कीच मी बाकीची सगळी परिस्थिती किंवा जे काही झालेला घटनाक्रम आहे तो मी तुमच्या माध्यमातून लोणावळकरांना मांडील. Okay, thank you.
धन्यवाद.